नमस्कार, मी Vrushali More म्हणजेच तुमची सिंधू कन्या. आणि आम्ही ना आता बाजारात जातो, म्हणजे कणकवली बाजारात. उद्या आमका गावाक जायचं असा, तर का आमची म्हणजे बरीच थोडीफार शॉपिंग रावली, आमका पडदे वगैरे घेवचे असत. आणि आणि काय सागर?
काय नाही, बारीक सारीक असा.
हा, बारीक सारीक खरेदी असा ती आता आम्ही करतो, त्यामुळे आम्ही जातो कणकवली बाजारात. आणि आज आवारणा पण असा, आज सगळं आमका आवरूचा असा. चला.
चला.
हे बघा मुंबईचे गाडी येईले, मुंबईसून किती माणसं येतात बघा.
एसटी एसटी होती.
आम्ही पण बाय असेच इलो एसट्यानी.
लाल परी तेव्हा किती एसटी होती.
बाई लाईनच लागली या. हा बघा मुंबई सारखा ट्रॅफिक झाला. काय हो सागर,
हो.
मुंबईकरा इली असत की पूर्ण ट्रॅफिक लागला होता. मग आम्ही आता हायवे ना, आम्ही इकडनं आतल्या रस्त्यान जातो, म्हणजे आम्ही थोडासा बोवाडो असा पण आम्ही लवकर पोचाव, कारण इकड
मुंबई गोवा वाया केमवाडी. आम्ही आधी राहायचो अशी
सागरचे ला बालपणीच्या आठवणी, कारण हय काहीतरी लहानपणी सागर हय रवायचे. प्रत्येक वेळी या साईडीक येतात ना तेव्हा माका सांगतात, आणि त्यांचे बरेच बारीक बारीक किस्से असतात ते पण माका परत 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 सांगतात.
मस्त अशी चाळ होती, समोर नारळाची झाडा लावलेली त्यांनी, त्याच्यावर वीज पडलेली आहे एकदा. वीज पडान गेली, नंतर आईने येऊन माका उमऱ्यावर हात वाढले, कंबरडा मारला माझा.
<laughs> आम्ही पूर्ण असं वळसो घालून इलो, तर जाता जाता ना वाटेत माझं कॉलेज लागतं, माझंच नाही सागरचा आणि माझा दोघांचाही. वेट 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 वेट, हे बघा आमचं कॉलेज, कणकवली कॉलेज कणकवली. आम्ही जेव्हा जेव्हा गावात येतो ना तेव्हा तेव्हा आमच्या कागदपत्राची कामं करत असतो, म्हणजे माझं सगळं आता अपडेट करूचं असतं ना. तर आम्ही आता इलो तहसीलदार ऑफिस, आमका माझा आधार कार्ड अपडेट करूचा असा. चला एक काम झाला. हम्म. पाऊस इलो पाऊस इलो, पळा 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 पळा. तो पाऊस का आमका शॉपिंग करूक देवचो नाही वाटता. आमच्यात अशी एक प्रथा आहे, जेव्हा पहिल्या वर्षी लग्न होतं तेव्हा माहेरून म्हणजे भाऊ शेळा केळा घेऊन येतो. तर माझो भाव आता माका शेळा केळा घेऊन इलो, तो हयच कणकवली नाक्यावर थांबला.
लोकांना वाटत शेळा खेळा शेळा टाळ आणि केळ,
शहाळ आणि केळ म्हणजे आमच्या मालवणी भाषेत शेळा केळा म्हणतात, <laughs> म्हणजे शेळा केळा नाही पण शेळा केळा.
पण शेळा खेळा.
<laughs> तर दादा माझा थांबलो असा, मग आता आम्ही घेतलो.
चला.
शेळा केळा ह्या बघा, ह्या शेळा म्हणजे शाळा म्हणजे नारळ, नारळ पाणी आणि या स्वीट द्यायचा असता आणि ह्या केळा, केळी आणि शहाळा म्हणजे आमच्या मालवणी भाषेत शेळा केळा. आमची कणकवली कशी गजबजली आहे बघा. आम्ही पडदे घेऊ गेलो आणि हे बघा माझे मामा. मी म्हणतो की पटापट काम आवरायचा आणि घरात जायचा, पण ही गाडी अशी काय कोणी लावली असा. आता बघूया सागर कशी काढतात. कशी काढतलास? आ आ आणि वडून वडून काढल्या नाही बाय. पण ह्या जाग्यावर मी असते तर
काच फोडून टाकायची.
पाटी बघ, पाटी गाडी हळू की कोणतरी येऊन ठोकीत. आमका एटीएम मधनं पैसे काढूचे होते तर आम्ही जाता जाता विसरलो. आता सागर जातोय. ती बघा थंय बँक. मी हयच थांबले, म्हटलं तुम्हीच जावा आणि काय ते पैसे काढून घेऊन यावा. बाई हे हरवले काय माहित, धडे मी तापले मरणाचं हिंबार. अजून काय यांचो पत्त्या नाही. दहा मिनिटं झाली अजून काय यांचो पत्त्या नाही. अरे मी हिमरात ना हुलापलोय. हा हे बघा साहेब आमचे, हे बघा. आता ह्या ट्रॅफिकात आहे पाच मिनिटं काढल्यानी. आमचं जाई वाट बघता. जाई कुठे जाई? ही बघा कोण नाही जाई, कोण नाही. अरे पोलिसांना फोन लावा, पोलिसांना फोन लावा. कोणाचा मोबाईल घेतला? हा दे इकडे, पोलिसांना फोन लागतो बाबा. हा फोन घेणार नाही. हा चला पिशव्या घ्या, बाजार घेवा.
काकाला मदत कर.
लांब राहा, लांब राहा. अरे मस्तच आहे. काय खाल्लंस तू? भेंडी खाल्ली, आवडली तुला? जाई आणि काका, ओ जाईचे काका जेवायला चला. जाई जेवायला चल.
जादू.
जादू
झोपून बघ ना.
चला पाठी जा. हा सॉरी मागे जा. ओके आम्ही पडदो आणलं, आता आम्ही पडदो असं कापतलं.
हम्म काय चाललंय?
जाई आणि मी पडदे शिवतो. होय ना जाई? काय करतोय?
पुढे होत
हा पडदे शिवतोय. हा घडी करून ठेवूया. दे
मी करते.
तू करते कर. हा हा कर.
गोली गोली
हा अकरा दिवसाचे गणपती जातील तुझे घडी होऊची नाही.
अरे पाय नाही द्यायचा, बाप्पाच आहे ते.
पाय पड.
असं असं नमो कर.
हा
एकदम पिवळं नाही, फिक्कट होतं.
हा बघ परफेक्ट. हा
काय करते जाई?
कसला हा?
हा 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 गोल्डन जास्त तू बाजूला हात बघ.
करते.
हा बरोबर.
हा काम कर बाबा.
आमच्याकडे पिवळा असणार.
जाई काय झालं?
फटाचे भाजे
फटाके वाजले? खिडकी लागली ना?
किती दगडी
बघू कुठे लागली, दाखव.
येते दगडी
इथे लागली. हा मग औषध कोणी लावलं?
देते
नेलपेंट लावू? हा लावूया ये. सध्या गणपतीची खूपच तयारी सुरू आणि धावपळ सुरू असा, त्यामुळे व्हिडिओ बनवूक टाइमच भेटत नाही. आणि काल आवरणा होता, तर आवरणा कसं असतं, आवरणापासून
हॅलो. हो बोला.
थांबा तर तेवढ्या त्यांचा फोन इलो म्हणून माका व्हिडिओ कट करूचो लागलो. तर काल आवरणा होता, मग आमच्याकडे म्हणजे अशी पद्धत असं म्हणजे सगळीकडेच असतली म्हणा. तेव्हापासून उपवास सुरू होता. परत डोकीवरनं आंघोळ वगैरे करायची आणि मग तिथून उपवास, हा तोच आवरण्यापासून संध्याकाळपासून सुरू होता.
हरताळक्याचा उपवास.
भाजी चपाती खायची, परत डोकीवरनं आंघोळ वगैरे करायची आणि थंय ना मग तो पूर्ण हरताळकेच्या म्हणजे दिवशी, म्हणजे आज हरताळका असा पूर्ण दिवस. आणि जेव्हा गणपती पूजन होतला त्यानंतर मग दुपारी उपवास सोडायचो. तर आता आम्ही परत जातो बाजारात, थोडाफार आमका सामान घेवचा असा तर आम्ही घेतो आणि नंतर आम्ही गावाक जाऊक निघतलो. सध्या एवढी म्हणजे माणसं इलियत मुंबईवरना गावात, त्यामुळे भरपूर गर्दी असा, गाडी लावूक पण जागा नाही भेटत. आमका आता भाजीपालो घेऊचा असा. आणि हे बघा पिंपल, माझे पिंपल पण इले गणपती बघू.
बाहेर भरपूर पाऊस पडता आणि आमची आता भाजी वगैरे घेऊन झाली असा, तर आम्ही आता घराक जातलो आणि लगेच गावाक जाऊन निघतलो. तर आमच्या गावाकडे नेटवर्क नाही हा, त्यामुळे माझे दोन चार दिवस तर व्हिडिओ नाही येवचे. तर हे सगळे गणपतीचे वगैरे व्हिडिओ असत, जे ब्लॉग असत ना ते थोडेसे लेट येतील. तर माझे सगळे ब्लॉग तुम्ही नक्की बघा. आपण भेटूया, बाय.
कशी मारतला पण पुढे जातली.
नमस्कार. तर आता आम्ही आमच्या मूळ गावी निघालो, म्हणजेच देवगड रेंबवली.
आमचा गणपती तिकडे असतो.
हा, आमचा गणपती तिकडे असतो. आम्ही राह राहतो कणकवलीत, पण आमचं मूळ गाव या देवगड रेंबवली असा. तर मी आणि सागर आता आम्ही रेंबवलीत जाग निघालो. तर आत्ता भरपूर सामान हा माझ्या पाठीमागे तुमका दिसतच असात. तर मी आणि सागर आता ता सामान घेऊन जातो आणि सागर परत रिटर्न येतील आणि मग आई बाबांका परत घेऊन जातील संध्याकाळी. तर चला दाखवते जाता जाता आमचं गाव तुमका. ही बघा तरंदे गावातली भात शेती, कायम हय जोता असतात आणि शेती केली जाता. हे हो बघा पावसान काय हाल झालो हा रस्त्याचो.
हे रस्ते गेले कसे सेन्सेशन येतात ना, विचार आता कसे सेन्सेशन, जसे खडबडीत, बुडबुडीत, गुडगुडीत, दुडदुडीत, तडतडीत, सुळसुळीत, बुळबुळीत.
जसं की जसं की <laughs>
हा आहे तरंदे डॅम. आता याचं काम पूर्ण झालं आहे, त्याच्यामुळे पूर्ण क्षमतेने भरला आहे. मोठा दिसत असेल तरी तो लघु पाटबंधारेमध्ये येतो. तिथून बघूया वर्ण चांगला दिसतो का. सगळीकडे हरणं आहेत, सगळीकडे. हा रस्त्याच्या साईडने पूर्ण हरणं फिरलेली आहेत.
तो बघा पाऊस तकडे आमच्या गावात भरपूर पाऊस पडता वाटता.
आता दिसतो बघ, बघ डोंगर बघ, बघ डोंगर, नदी, झाड,
काय तो डोंगर, काय ती झाडी.
काय तो पाऊस.
काय कसं झकास. वाटेमधली सगळ्यात माझी आवडती जागा. खाली एक साकाव असा, दोन्ही बाजूक मस्त शेतीचे मळये.
आणि माडच माड,
हम्म. टिपिकल गावातला घर हा, बाजू मळये, मधोमध घर, पाठीमागे केळी. घे ना घर घे.
समोर रस्तो. पावसाक सुरुवात झाली किंवा अदनामधना आमच्याकडे पाऊस सुरूच असता. कसली फुलं आहे ती?
सागवान सायल्याची.
नशीब मी आधी सांगले होते म्हणून. हे बघा कसं सायलो फुललो हा.
मस्त दिसत ना.
हम्म.
पाऊस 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 किती दिसतच नाही.
पावसच तेवढं पडता, कसो दिसत सागर. किती
अ बघ बघ, हे इथे आम्ही उतरायचो, इथून असं चालत जायचो मग गावी.
हम्म किती छान वातावरण असं ना, मस्त पाऊस.
हो, पण आमका असं नको, आमका ऊन वया तो खेळाक बिळाक बागडाक गावचा.
हेंका खेळायचा असा ना हो, उंडगा गाव होया धडे कबड्डी खेळाक होय, क्रिकेट खेळाक होय, चिखलात बाई चिखलात खेळा, चिखलात खेळाची मजा काय और असता.
अरे पण आता मुडदे पडते, आधी आधी सारखी बॉडी रवली नाही हा. काहीतरी हाड बीड मोडायचा.
हम्म.
गावाक असताना कसा त्यावेळी पण हाडा मोडलेलीच आहेत म्हणा.
<laughs>
वा
जोरदार पाऊस इलो हा.
वा वा वा, घर आलं.
हे बघा आमचं गावचं घर. आम्ही आता पोचलोय गावी, गावच्या घरी. आणि पाऊस तर वत्ताचा डायरेक्ट वर लावतलं.
हो, सामान काढू जा ना. हे बघा घर.
आता इकडे गावी सोडून सागर.
सकाळी काढून आराम कर.
होय होय
दरवाजा ऑन कर.
हा सागर आता चाललेत कणकवली. का आला?
लावू नको, कडी नको.
नाही नाही, दोन तासात येतीतच रिटर्न. सावकाश जावा,
फास्ट झालं, फास्ट.
सावकाश. आमच्या गावचे गणपती बाप्पाच्या आगमनाचे आणि विसर्जनाचे सगळे ब्लॉग लवकरच येतील, नक्की बघा.